ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः 76. घोरपडे यांची ग्रंथसंपदा पुढीलप्रमाणे: कर्मवीर भाऊराव पाटील, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. 7 नोव्हेंबर 1953 साली प्रसिद्ध झालेल्या महात्मा फुले ग्रंथात सत्यशोधक चळवळ व तिचे टीकाकार या प्रकरणाचं अध्ययन केल्यावर ए. के. घोरपडे हे हाडांचे सत्यशोधक असल्याचं त्वरित लक्षात येतं. अशा या सत्यशोधकाचं 26 जुलै 2002 रोजी पुणे येथे निधन झालं. दैनिक प्रभात 5/1/1997, तरुण खाटडिया यांचा लेख. दैनिक पुढारी 26/7/2003, डॉ. य. ग. शिंदे यांचा लेख. मराठा मार्ग सप्टेंबर 1996. घोरपडे वामनराव नरसिंहराव 4 मे 1897 6 मार्च 1981. सत्यशोधक, संपादक, कथाकार, चरित्रकार वामनराव नरसिंहराव घोरपडे हे पदवीधर BA असून वर्धा जिल्ह्यातील तळेगाव टालाटुले येथे त्यांचा 4 मे 1897 रोजी जन्म झाला. ते एक कडवे सत्यशोधक होते. पुढे वामनराव घोरपडे यांनी नागपूर येथून तरुण महाराष्ट्र हे नियतकालिक चालविले. तसेच ब्रिजलाल बियाणी यांनी सुरू केलेल्या राष्ट्रदूतचं संपादनही त्यांनी भूषविलं. पुढे 1936मध्ये त्यांनी सत्यशोधक व्यंकटराव गोडे यांचे 22 पानी अल्पचरित्र लिहून प्रसिद्ध केले. या चरित्राचे मुद्रक ग. ना. सराफ हे होते. वामनराव घोरपडे अमरावतीतील सत्यशोधक डॉ. पंजाबराव देशमुखांचे सत्यशोधक चळवळीतील सहकारी होते. इसवी सन 1927 साली मोर्शी येथे लाला लजपतराय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या हिंदू परिषदेत वामनराव घोरपडे यांनी अस्पृश्यता निवारणाचा ठराव मांडला होता. महाराष्ट्रातील ब्राह्मणेतर पक्षाचे कार्यकर्ते स्वातंत्र्यानंतर काँग्रेस पक्षात विलीन झाले होते. शेष कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षाची स्थापना केली. अशा प्रतिकूल परिस्थितीत काही सत्यशोधक आणि काही जलसाकार आपल्या आपल्या परीनं सत्यशोधक चळवळीत कार्यरत होते. हाच धागा पकडून वामनराव घोरपडे यांनी महाराष्ट्रातील बहुजन समाजवादाची मीमांसा हा ग्रंथ प्रसिद्ध केला. हा ग्रंथ ज्योती प्रकाशन नागपूर या प्रकाशनानं प्रकाशित झाले. वामनराव घोरपडे यांनी सत्यशोधक मताच्या 13 कथा 1944 सालापूर्वी लिहून पूर्ण केल्या होत्या. या कथांमधून प्रेम प्रबोधन, अंधश्रद्धा निवारण, रूढींचे खंडन, बाधित परंपरा आदी बाबींचं चित्रण केलं होतं. या कथांमधून स्त्री स्वातंत्र्याचा पुरस्कार मोठ्या हिरारीनं घोरपडे यांनी केला होता. हा कथासंग्रह पुढे नागपूर इथून योगायोग शीर्षकाखाली प्रसिद्ध झाला. वामनराव घोरपडे यांनी नागपूर इथून राष्ट्रजागृती मालेचा प्रारंभ केला. दोन चार छोटे छोटे ग्रंथ या मालेनं काढले. विचार व भाषा आदींचे वाङ्मय मूल्य कसदार आहे. अशा या सत्यशोधकाचे 6 मार्च 1981 रोजी वर्धा येथे निधन झाले. विदर्भातील सत्यशोधक चळवळीचे साहित्य डॉ.
अशोक चोपडे, जागतिक कृषक क्रांतीचा विधाता लोकनेता डॉक्टर पंजाबराव देशमुख. वीर उत्तमराव मोहिते घोलतकर सखाराम हरी, मृत्यू 19 ऑक्टोबर 1927. सत्यशोधक सखाराम हरी घोलतकर हे कट्टर सत्यशोधक असून ब्राह्मणेतर पक्षाचे कार्यकर्ते होते. त्यांनी ठाणे जिल्ह्यातील वसई येथून प्रतिनिधी हे नियतकालिक सुरू केलं होतं. ते एक दिव्या व्यासंगी सत्यशोधक होते. अशा या सत्यशोधकाचं दिनांक 19 ऑक्टोबर 1987 रोजी निधन झालं. संदर्भ विजयी मराठा अंक 24/10/1927.